मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. मी सतीश पवार, जिल्हाध्यक्ष, भीम आर्मी बुलढाणा. सर्वप्रथम तर या शहरामध्ये जी ऐतिहासिक जय भीम एकता परिषद पूर्ण झाली, त्या परिषदेमध्ये शहरातील तसेच पूर्ण जिल्ह्यातील वैचारिक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा या चळवळीचा आरंभबिंदू आहे. यानंतर या जिल्ह्यामध्ये निश्चित इतिहास घडणार आणि खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे जे काही नेतृत्व आहेत, खऱ्या अर्थाने जी लोक रिप्रेझेंट करत आहेत, अशा नेतृत्वाचा उदय या जिल्ह्यामध्ये होणार यात शंका नाही. आज खऱ्या अर्थानं मी लाईव्ह आलो आहे फेसबुकला, याचं एक मेन कारण आहे की उद्या 15 ऑगस्ट 2024 आणि या दिवशी आम्ही स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या जिल्ह्यातील गोरगरिबांच्या हक्काची दालनं म्हणजेच मराठी शाळा त्या वाचाव्यात यासाठी आत्मदहन आंदोलन उभं केलं होतं. परंतु 2 दिवसापूर्वी या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय खरात साहेब व त्यांच्यासह त्यांची टीम माझ्याकडे आली आणि त्यांनी मला विनंती केली की साहेब, काही प्रश्न हे आमच्या लेवलला आम्ही मार्ग लावतो, आम्हाला थोडासा वेळ द्या आणि त्यापैकी काही ज्या काही समस्या आहेत त्या आमच्या पातळीच्या नाहीत, त्या राज्य शासनाने त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत. जसे की त्यांनी कापड एका कंपनीला खरेदी करण्यासाठी दिलं आहे, दुसऱ्या कंपनीला ते शिवण्यासाठी देणार आहेत. अनेक ठिकाणी बचत गटांचे सुद्धा शोध सुरू आहेत, त्याकरता आम्हाला काही वेळ देण्यात यावा. मुळात आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही भीम अनुयायी आहोत आणि कुठेही स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असं आम्हाला सुद्धा वाटते. परंतु मी आपणास सांगू इच्छितो की या शाळेमध्ये काही अधिकाऱ्यांची मुलं शिकत नाहीत, कोण्या व्यापाऱ्यांची मुलं शिकत नाहीत, राजकीय नेत्यांची मुलं शिकत नाहीत. त्यामुळे या शाळा बंद झाल्या काय, राहिल्या काय, नाही काय यांचं त्यांना काही सोयीर सुतक पडत नाही. परंतु गरिबांची, बहुजनांची मुलं, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं या शाळेमध्ये शिकतात आणि स्वातंत्र्य दिन हा उद्या आता एक 12 ते 15 तासाच्या अंतरावर आला असताना अजून देखील त्या मुलांना साधे गणवेश सुद्धा आपणाकडून देण्यात आले नाही, ही खेदाची बाब आहे. एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना राबवण्यात मशगूल आहे आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या या मुलांसोबत ही जी दुजाभावाची वागणूक या सरकार पक्षातर्फे देण्यात येत आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज तुर्तास आम्ही अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन जरी थांबवलं असलं तरी येत्या 5 तारखेला म्हणजेच डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांची जयंती आहे आणि शासन शासकीय परिपत्रकानुसार ती जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करते. किमान या जयंतीच्या अगोदर म्हणजेच येणाऱ्या 1 तारखेला 1/9/2024 पर्यंत जर या मुलांना शालेय गणवेश वाटप झाले नाहीत किंवा शासनाने आखून दिलेल्या कृती आराखड्याप्रमाणे जर या मुलांना बाकीच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या नाही तर मात्र आम्ही आमच्या आंदोलनाची भूमिका येत्या 5 तारखेला अंमलबजावणीमध्ये आणू आणि या दरम्यानच्या काळामध्ये काही कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाले तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल. आमच्या मागण्या काही वैयक्तिक नाही आहेत, काही एका समाजापुरत्या नाही आहेत. आम्ही काय म्हणत आहोत की 2009चा शिक्षण हक्काचा जो कायदा आहे, The Right of Children to Free and Compulsory Education 2009, या कायद्याप्रमाणे मुलांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या पाहिजे. ज्या शाळेमध्ये गरिबांची मुलं शिकतात त्या शाळा जर टिकल्या नाही तर या गरिबांचं जे हक्काचं दालन आहे ते या ठिकाणी संपवण्याचं षडयंत्र या सरकारद्वारे दिसून येत आहे. आम्ही तुर्तास जरी आंदोलन थांबवत असलो तरी मोठ्या ताकदीने आम्ही येत्या 5/9/2024 रोजी याच जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन उभं करू आणि त्या संदर्भात जर काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले तर परत एकदा सांगतो की याला सर्वस्वी शासनच जबाबदार असेल. जय भीम, जय संविधान.
संपर्क करा.